बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. मन शांत नसते तेव्हा काय केले पाहिजे, आज आपण जाणून घेणार आहोत भगवान बुद्धांच्या प्रेरक कथेतून. हॅलो एव्हरीवन, मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सो मन अशांत असताना मेंदू काम करत नाही आणि त्यावेळेस घेतलेले निर्णय हमखास चुकतात. म्हणून मनाचा तलाव शांत होऊ द्यावा, नंतरच विचाराची तहान भागवावी. एकदा भगवान बुद्ध त्यांच्या शिष्यासमवेत एका गावातून दुसऱ्या गावी प्रवास करत होते. बराच वेळ प्रवास झाल्यावर एका वटवृक्षाच्या छायेत भगवान आपल्या शिष्यांसमवेत बसले आणि एका शिष्याला म्हणाले, या गावात एक तलाव आहे, तिथून घडाभर पाणी सर्वांसाठी घेऊन ये, खूप तहान लागली आहे. शिष्य नम्रपणे उठला, घडा घेऊन तलावाजवळ गेला. तिथे पाहिले तर गावकरी त्या तलावाचा पुरेपूर वापर करीत होते. कोणी तिथं म्हशी धुत होते तर बायका कपडे धुत होत्या, लहान मुलं पाण्यात डुबत होती आणि इतके अस्वच्छ पाणी भगवान बुद्धांना कसे बरे द्यावे या विचाराने शिष्य रिकाम रिकामा घडा घेऊन भगवान बुद्धांजवळ आला आणि झुकलेल्या नजरेने म्हणाला, भगवान, ते पाणी पिण्यासाठी योग्य नाही. भगवान म्हणाले, हरकत नाही, तूही दमला असशील, आमच्याबरोबर तूही थोडी विश्रांती कर, मग बघू. शिष्य पहुडला. काही वेळाने भगवान बुद्धांना जाग आली. त्यांनी त्या शिष्याला पुन्हा हाक मारली आणि पाणी घेऊन ये म्हणाले. शिष्याला सकाळचेच दृश्य आठवले, परंतु आज्ञेचा भंग कसा करणार म्हणून तो निमूटपणे घडा घेऊन तलावाजवळ गेला. तिथे जाऊन पाहतो तर काय, तलावातले पाणी शुद्ध दिसत होते. सगळा कचरा गाळ तळाशी जमा झाला होता. ते पाहून शिष्य आश्चर्यचकित झाला. त्याने अलवारपणे घडा पाण्यात डुबवला आणि सॉरी बुडवला आणि वरवरचे शुद्ध पाणी घेऊन तो आला. त्याची कुतूहलाची सॉरी त्याची कुतूहल मिश्रित मुद्रा पाहून भगवान हसले व म्हणाले, मगाशी अनेक लोकांमुळे सगळा कचरा ढवळला जात होता म्हणून पाणी दूषित दिसत होते. आता तिथे कोणीच नसल्यामुळे पाणी स्थिर झाले असेल आणि मग गाळ खाली बसला असेल. यावरून मला हेच सुचवायचं आहे की जेव्हा आपल्या मनात अनेक विचारांचा कचरा ढवळून निघतो तेव्हा डोक्यात अनेक शंकांचे काहूर माजते, असंख्य प्रश्न डोके वर काढतात. अशा वेळेस काही काळ शांत राहावे, सगळ्या विचारांचा निचरा क झाला की मन शांत होते आणि योग्य निर्णय घेण्यास प्रवृत्त होते. मन शांत असा असताना मेंदू काम करत नाही आणि त्यावेळेस घेतलेले निर्णय हमखास चुकतात. म्हणून मनाचा तलाव शांत होऊ द्या, नंतरच विचाराची तहान भागवावी. होप सो तुम्हाला ही कथा खूप आवडली असेल. अशाच एका स्टोरीसोबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. प्लीज प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.